नमस्कार मंडळी, आपण जात आहोत अहिल्यानगर शहरामध्ये आणि शहरामध्ये जात असताना आपल्याला वाटेत लागतो तो चांदबिबी महाल. खूपच अशी आखीव रेखीव आणि सुंदर अशी वास्तू ही आहे आणि ही साधारणतः नव्वद मीटर उंच म्हणजेच दोनशे चाळीस फूट अशी उंच अशी ही वास्तू आहे. ही वास्तू निजामशाही राजवटीमध्ये निजामशाहीचे संरक्षण मुघलांकडून करण्यासाठी ही बांधण्यात आलेली आहे. इथं अजूनही बांधकाम होणार होतं, परंतु ते राहून गेलं. इथे सलाबत खानाची कबर देखील आहे. वास्तू चांदबिबीशी संबंधित असे आहे, जिने आपली निजामशाही वाचवण्यासाठी खूपच असे आटोकाट प्रयत्न केले होते. त्यामुळे हिला खूप मोठं ऐतिहासिक असं महत्त्व आहे. चांदबिबी महालाला भेट देण्यासाठी आपण जाणारच आहोत. त्यावेळेस आपण लवकरच याच्यावर एक विस्तृत व्हिडिओ जरूर बनवू. असेच नवनवीन व्हिडिओ, पर्यटन स्थळं पाहण्यासाठी, शेतीविषयक ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. धन्यवाद मंडळी.